नाशिकचे पालकमंत्री म्हणून छगन भुजबळांना विरोध आहे असं वक्तव्य आमदार सुहास कांदे यांनी केलेलं आहे. भुजबळांबरोबर एकही आमदार नाही, भुजबळ एकटेच आहेत असंही सुहास कांदेंनी म्हटलंय. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून राजकीय नाट्य सुरू असतानाच आता आमदार सुहास कांदे यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. नाशिकचे पालकमंत्री म्हणून छगन भुजबळांना माझा विरोध असल्याचं वक्तव्य आमदार सुहास कांदे यांच्याकडून करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत, पण ते आमदार तुमच्या सोबत आहेत का हे एकदा तपासा असंही कांदेंनी भुजबळांना म्हटलेलं आहे. भुजबळांना माझा वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे, बीजेपीच्या आमदारांचा देखील विरोध आहे, परंतु पालकमंत्री कोण ते मुख्यमंत्री ठरवतील. भुजबळांविरोधात बरोबर एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत असंही सुहास कांदेंनी म्हटलंय.
रायगडचं नाही माहिती, परंतु मी माझा स्वतःचा भुजबळ साहेबांना वैयक्तिक विरोध आहे, राष्ट्रवादीच्या आमदारांचा विरोध आहे, बीजेपीच्या आमदारांचा विरोध आहे, परंतु पालकमंत्री कोण ठरवणार हे मुख्यमंत्री महोदय ठरवतील, परंतु भुजबळ साहेबांबरोबर आज एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत.
मला या संदर्भात काही बोलायचं नाही. No comments.
Zee 24 Taas.